नमस्कार मी तुमचा सेवक Kailash gorantyal. हे बघा गेल्या आणखीन चार दिवस रेड अलर्टची घोषणा झालेली आहे. जालन्याच्या नागरिकांना माझी विनंती आहे अनावश्यक तुम्ही बाहेर जाऊ नका. दुसरा जे नदीकाठावर रा राहणारे लोक आहे त्यांना मी सांगतो की शासनाच्या वतीने गेस्ट हाऊस असेल फुलंब्रीकर नाट्यगृह असेल सरकारी शाळा असेल राष्ट्रीय हिंदी शाळा असेल इथं तुम्हाला राहण्यासाठी आणि जेवण्यासाठी व्यवस्था शासनाने केलेली आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही जिथं जिथं पूरग्रस्त असेल जिथं जिथं लोकांना काही आवश्यकता असेल धान्य पुरवठा करणे असेल किंवा जे सामान भारतीय जनता पार्टीकडून आम्हाला वाटतं द्यायचे आम्ही देण्याची तयारी आहे. आणि माझा नंबर लिहून घ्या nine eight two three eight one five triple three. मी पुन्हा नंबर सांगतो nine eight two three eight one five triple three. या अगोदरही आम्ही लालबागमध्ये आम्ही चारशे किट वाटलेले आहे. जर कोणाला किट पाहिजे त्यांना काही असे म्हणजे चादरा पाहिजे असेल किंवा आमच्याकडून जेही मदत तुम्हाला असेल तुम्हाला या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तुमचा सेवक म्हणून आम्ही तुम्हाला पूर्ण मदत करण्यासाठी भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे. एवढंच सांगतो. जय हिंद जय महाराष्ट्र.